मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना याचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, मंजूर झाला आहे का, त्याविषयीचं काय स्टेटस आहे हे जाणून घ्यायचं असेल तर सध्या कोणतीही ऑनलाईन यादी पोर्टलवरती अवेलेबल नाही आहे. त्यासाठी तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपवरती जाऊन तुमचं स्टेटस चेक करावं लागणार आहे. जर का तुम्ही तुमच्या मोबाईलवरून नारी शक्ती दूतमधून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला त्याविषयीचं स्टेटस जाणून घेता येईल. पण जर का तुम्ही सेतू सुविधा केंद्र किंवा अंगणवाडी केंद्र किंवा कुठल्या एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने फॉर्म जमा करून त्यांनी तो पुढे ऑनलाईन केला असेल तर त्यांना तो तिथे जाऊन तुम्हाला त्यांच्याकडेच याविषयीची माहिती जाणून घेता येईल. सेतू सुविधा केंद्राला शासनाने आदेश दिलेलेच आहेत की त्यांच्याकडे आलेले फॉर्म त्याची पात्रता यादी त्यांनी तिथे जाहीर करावी. पण तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरला आहे त्यांच्याकडे जाऊनच तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस जाणून घेता येईल. तुमच्या मोबाईलवरून तुम्ही नारी शक्ती दूतमधून जर का फॉर्म भरला असेल तर तुम्हाला घरबसल्या तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, मंजूर झाला आहे किंवा त्याविषयी काय प्रक्रिया केली गेली आहे ते तुम्हाला जाणून घेता येईल. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला मोबाईलवरती जाऊन तुमचं ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. लक्षात घ्या की ज्यांनी 1 जुलै ते 15 जुलै या दरम्यान सगळ्यात आधी सुरुवातीला फॉर्म भरले आहेत त्यांच्या फॉर्मवरती सध्या प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे त्याच्यानंतर ज्यांनी कुणी फॉर्म भरले आहेत त्यांच्यासमोर स्टेटस सध्या पेंडिंगच येत आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. ज्यांचे फॉर्म आधी जमा झालेले आहेत 1 जुलै ते 15 जुलै त्यांच्या याद्या सुरुवातीला प्रसिद्ध होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे तिथे तुम्हाला स्टेटस पाहायला मिळेल. त्यानंतर तुमचा जो काही पावती तुमचा जो काही ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे त्याच्यावरती जर का क्लिक केलं तर अशा प्रकारची माहिती तुमच्यासमोर येईल आणि तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला पाहायला येईल. इन पेंडिंग टू सबमिटेड असं जर का तुमचं स्टेटस असेल तर तुमचा फॉर्म अजून रिव्ह्यू केले गेलेला नाही, चेक केले गेलेला नाही असा त्याचा अर्थ होतो. तुम्ही जर उजव्या कोपऱ्यात निळ्या बटनावरती क्लिक करून बघितलं तर तुमच्या स्टेटसचा काय अर्थ आहे इथे क्लिअरली सांगितलं गेलं आहे. पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ the survey has been filled out but not yet submitted for review. It is still in the pending state awaiting final submission. म्हणजे तुम्ही फॉर्म सबमिट केलेला आहे परंतु त्याच्यावर अजून कुठलीही प्रक्रिया केली गेलेली नाही आहे. तेच मराठीतसुद्धा इथे दाखवलेलं आहे. प्रलंबित ते सबमिट केलेले, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही, अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहेत.
त्यानंतर पुढचं एक स्टेटस पाहायला मिळेल, अप्रूव्ड. जर का तुमचा फॉर्म अप्रूव्ड असं जर का स्टेटस आलं तर त्याचा अर्थ असा होतो, the survey has been reviewed and accepted, no further action is needed from the submitter. म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटरकडून आणखीन कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुमचा फॉर्म सक्सेसफुली अप्रूव्ड झालेला आहे आणि शासनाकडून तो मंजूर झालेला आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणारच आहेत. त्याच्या पुढचं स्टेटस आहे in review. The survey is currently being evaluated by the reviewers. The submitter is waiting for feedback or approval. म्हणजे सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. म्हणजे तुमचा फॉर्म भरून झालेला आहे, पण तो सध्या रिव्ह्यूमध्ये आहे, चेकिंग प्रोसेसमध्ये आहे. त्यांनी अजून पूर्णपणे फॉर्म चेकिंग झालेलं नाही आणि त्यामुळे तुमचा इन रिव्ह्यू असं स्टेटस दाखवता. याचा अर्थ तो मंजूरही झालेला नाही आहे किंवा रिजेक्टही झालेला नाही आहे. त्यापुढचं स्टेटस आहे rejected. The survey has been reviewed and not accepted. It can not be resubmitted and no further action is needed. म्हणजे याचा अर्थ सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाईसुद्धा आवश्यक नाही. म्हणजे तुमचा फॉर्म चेक करून झालेला आहे, परंतु काही कारणास्तव किंवा काही चुकीची माहिती भरली गेल्यामुळे किंवा माहिती चुकीची आणि कागदपत्र वेगळीच अशा पद्धतीचं काही झालं असेल मिसमॅच, तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट केला गेलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला काहीही करता येणार नाही किंवा सध्या कुठलीही दुरुस्तीचं ऑप्शनसुद्धा अवेलेबल नाही. तर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे असा त्याचा अर्थ होतो. असा फॉर्म कोणाचा रिजेक्ट होऊ नये, पण रिजेक्ट जर का झाला तर सध्या त्यावरती कोणतीही कार्यवाही करता येत नाही आहे. यानंतरचा ऑप्शन आहे disapproved, can edit and resubmit. The survey has been reviewed and not accepted, but the submitter has the option to make changes and resubmit it for another review. म्हणजे सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजे ज्या तुमच्या फॉर्ममध्ये एखादी चूक झाली असेल तर ती तुम्हाला दुरुस्त करण्याचा ऑप्शन मिळू शकतो आणि तुम्ही फॉर्म पुन्हा सबमिट करू शकता आणि त्यानंतर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह केला जाईल. तर अशा पद्धतीचे हे काही स्टेटस तुमच्या फॉर्मच्या समोर दिसणार आहेत. तुम्ही जर का स्वतः फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे स्टेटस पाहताच येईल, पण जर का तुम्ही इतर ठिकाणी जाऊन फॉर्म सबमिट केला आहे तर तुम्हाला तिथे जाऊन त्याची चौकशी करावीच लागेल. लक्षात घ्या की 15 जुलैच्या आधी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचेच सध्या यादी लागत आहे, त्याच्यामुळे नंतर फॉर्म ज्यांनी भरले त्यांनी काळजी करू नका, तुमचासुद्धा फॉर्म हा चेक केला जाणार आहे आणि त्यानंतर तुमचंसुद्धा स्टेटस पाहायला मिळणार आहे. ऑनलाईन पद्धतीने याद्या कुठल्याही ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेल्या नाहीत किंवा नेटवरती पाहायला मिळणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही जिथे फॉर्म भरला आहे तिथेच याची खातरजमा करून घेऊ शकता. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. याविषयी काही अडचणी असतील तर त्याविषयीसुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.